नमस्कार, आपण आजच्या व्हिडिओमध्ये ज्योतिषशास्त्रानुसार जो माहिती आहे, राशी भविष्याची माहिती आहे ती पाहणार आहोत. बघा, 7 नवपंचम योग तयार होत आहेत. हा योग यावर्षी 559 वर्षानंतर हा 7 नवपंचम राजयोग तयार होत आहे. तर हा योग कुठल्या राशींना त्याचा फायदा होणार आहे किंवा हा जो राजयोग आहे या कुठल्या राशींचं नशीब उजळवणार आहे ते तर आपण पाहणार आहोत. बघा, कुठलाही ग्रह जेव्हा राशी बदल करतो, राशी प्रवेश करतो, त्यावेळेस त्याचा परिणाम बाकीच्या राशींवरतीही होतो, म्हणजेच 12 राशींवरती होतो. त्या ग्रहाचा परिणाम संपूर्ण जगावरती होत असतो. आणि हा जो तब्बल 7 नवपंचम जो राजयोग आहे, हा राजयोग ह्या 3 राशींना अतिशय शुभ फळ देणार आहे आणि अतिशय त्यांना चांगला असा योग सुरू होणार आहे. तर या राशींसाठी अतिशय महत्त्वाची माहिती असणार आहे. बघा, या 7 नवपंचम योगाचा परिणाम सर्व मानवी जीवनावर तर होत असतो आणि मानवी जीवनासह देशावर, जगावर सुद्धा होतो. यात आता तब्बल 559 वर्षांनी हा जो योग तयार होत आहे, नवपंचम योग तयार होत आहे, ज्यामध्ये गुरु, केतू, मंगळ, शनी, मंगळ, शुक्र, बुध, गुरु, चंद्र, राहू यात 7 नवपंचम योगांचा समावेश आहे. आणि या 7 नवपंचम योगामुळे या 3 राशींना त्याचा अतिशय चांगला फायदा होणार आहे. तर बघा, यो जो ग्रहांचा काही बदल असतो हा तो 12 राशींवरती परिणाम होतो. काही राशींना शुभ असतो तर काही राशींना अशुभ असतो. पण या 3 राशी आहेत, या 3 राशींना अतिशय शुभ आणि चांगला असा योग आहे. तर या 3 राशी कोणत्या आहेत ते आपण जाणून घेऊया. 3 राशींपैकी पहिली रास आहे ती म्हणजे मेष रास. मेष राशींच्या लोकांसाठी बघा, शास्त्रानुसार 7 नवपंचम राजयोग आहे. हा मेष राशींच्या लोकांसाठी अतिशय फायद्याचा ठरणार आहे, कारण की शनी आणि शुक्र हे जे नवपंचम योग तयार करत आहेत त्याचा फायदा मेष राशींच्या लोकांना होणार आहे. बघा, या काळात तुमचं आर्थिक उत्पन्नसुद्धा वाढणार आहे. मेष राशींच्या लोकांची बघा, या काळामध्ये जर तुम्ही नवीन योजना आखू शकता, जे की नवीन प्लॅन्स म्हणा, वाहन खरेदी, संपत्तीबद्दल जे नवीन प्लॅन तुम्ही आखू शकता. फक्त हा प्लॅन आखताना किंवा तुम्ही जे काही प्लॅनिंग करणार आहे त्यावेळेस तुम्हाला फक्त तुमच्या रागावरती नियंत्रण ठेवायचं आहे, कारण की तुम्हाला या काळामध्ये तुमचा राग अनावर होणार आहे, त्यामुळे रागावर तुम्हाला नियंत्रण ठेवायचं आहे. त्याचबरोबर तुम्ही आर्थिक खर्चसुद्धा कमी करणार आहात. या काळामध्ये तुमचा आर्थिक खर्च आहे, जो तुमचा काय खर्च आहे तो कमी होणार आहे.
या काळामध्ये तुम्ही जो गुंतवणूक करत आहात त्या गुंतवणुकीतून तुम्हाला चांगला फायदा होणार आहे. या काळामध्ये नक्कीच तुम्ही गुंतवणूक करा आणि या गुंतवणुकीचा फायदा तुम्हाला होणार आहे. त्याचबरोबर बघा, नवीन गुंतवणुकीमध्ये तुम्ही पैसे गुंतवू शकता, नवीन गुंतवणूक करू शकता आणि त्यामध्ये पैसे गुंतवू शकता. तर हा काळ तुम्हाला पैशासाठी आर्थिक बाबतीत चांगला राहणार आहे. तर अशी काय माहिती होती मेष राशींच्या लोकांसाठी. आता पुढची रास कुठली आहे ते पाहूयात. पुढची रास आहे ती म्हणजे मकर रास. मकर राशींच्या लोकांसाठी हा जो 7 नवपंचम योग तयार होतोय तो योग ह्यांच्यासाठी शुभ असणार आहे. तर बघा, मकर राशींचे लोकांना हा जो प्रवासाचा काळ असणार आहे तो तुमच्यासाठी कामासंबंधी जो तुम्ही प्रवास करत असाल कामासंबंधी कुठे, तर तो तुमच्यासाठी शुभ ठरणार आहे. त्याचबरोबर तुम्ही नवीन वाहन, मालमत्ता खरेदी करण्याचे सुद्धा योग आहे. तुम्ही जे काही नवीन प्लॅन करत आहात ते प्लॅन तुमचे सक्सेसफुली होणार आहेत. त्याचबरोबर जे काही तुमची या काळात पैसा खर्च होणार आहे यात तुम्ही तुमच्या खर्चावरती नियंत्रणसुद्धा ठेवू शकणार आहात. नवीन योजना, नवीन काही नवीन ठिकाणी नवीन योजनामध्ये तुम्ही पैसे गुंतवू शकता. त्याचबरोबर जे व्यवसाय करत आहेत, जे नफा व्यवसायामध्ये तर नफा होणार आहेत, पण जे नवीन व्यवसाय करू इच्छित आहेत बघा त्यांच्यासाठी नवीन व्यवसाय करायचा आहे पण काही स्रोत मिळत नाहीत किंवा व्यवसाय संबंधित काम मार्गी लागत नाही, पण तुम्हाला आता व्यवसाय चांगली बातमी येणार आहे व्यवसायाबद्दल की नवीन स्रोत वगैरे तुम्हाला मिळणार आहेत. जे करिअर करत आहेत बघा त्यांच्यासाठी सुद्धा आनंदाची बातमी आहे. जे करिअर करतात त्यांना सुद्धा करिअरमध्ये नक्कीच यश मिळणार आहे. जे काही तुम्ही जुनी गुंतवणूक केली होती त्या जुन्या गुंतवणुकीतून तुम्हाला चांगला फायदा होणार आहे आणि या काळामध्ये तुमची आर्थिक टंचन भासणार नाही. हा काळ तुमच्यासाठी अत्यंत चांगला असणार आहे, व्यावसायिकांसाठी, नोकरीवाल्यांसाठी आणि करिअर करणाऱ्यांसाठी. करिअरमध्ये सुद्धा तुम्हाला यश मिळणार आहे, व्यवसायामध्ये सुद्धा तुम्हाला नफा होणार आहे आणि जे नवीन व्यवसायामध्ये उतरत आहेत त्यांच्यासाठी सुद्धा हा काळ चांगला आहे, चांगले योग आहेत. जर तुम्ही या काळामध्ये व्यवसाय सुरू करू इच्छित आहात तर नक्कीच आवर्जून तुम्ही या काळामध्ये व्यवसाय सुरू करा. वाहन खरेदी, संपत्ती, मालमत्ता काही तुम्ही प्रॉपर्टी खरेदी करू इच्छित आहात तर या काळामध्ये शुभ काळ आहे. या काळामध्ये तुम्ही त्या गोष्टी करू शकता. तर अशी काही माहिती होती मकर राशींच्या लोकांसाठी. तर आता पाहूया तिसरी आणि सर्वात लकी महत्त्वाची रास कुठली आहे. तिसरी रास आहे म्हणजे कर्क रास. कर्क राशींच्या लोकांसाठी बघा हे 7 नवपंचम योग आहे तर या राशींच्या लोकांसाठी अनुकूल ठरणार आहे. म्हणजेच कर्क राशींच्या लोकांच्या उत्पन्नामध्ये बघा, उत्पन्नामध्ये प्रचंड अशी वाढ होणार आहे. तुम्ही बऱ्याच दिवसापासून प्रयत्न करताय पण तुम्हाला व्यवसाय करताय तर उत्पन्न येत नाही किंवा तुम्ही जे काही कष्ट करताय त्याला साथ मिळत नव्हती, तो पैसा तुमचा मार्गी लागत नव्हता किंवा पैसा जुळत नव्हता. पण आता अचानक तुमच्या उत्पन्नामध्येही वाढ होणार आहे आणि तुमचा पैशाला पैसा लागणार आहे. जर तुम्ही शेअर मार्केटमध्ये किंवा रिअल इस्टेटमध्ये गुंतवणूक करत आहात तर नक्कीच त्याच्यातून तुम्हाला नफा मिळणार आहे. बघा, जे शेअर मार्केट करत आहेत त्यांच्यासाठी सुद्धा आनंदाची बातमी आहे, कारण की शेअर मार्केटमध्ये सुद्धा तुम्हाला नफा मिळणार आहे. जे व्यवसाय व्यापार करत आहेत त्यांनासुद्धा त्यांच्या व्यवसायामध्ये नफा होणार आहे, त्यांनासुद्धा चांगला नफा होणार आहे. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे तुम्ही लोकांमध्ये, समाजामध्ये अधिक लोकप्रिय होणार आहे. समाजामध्ये तुमची मान, प्रतिष्ठा, सन्मान वाढणार आहे. हा काळ तुमच्यासाठी अतिशय शुभ असणार आहे, कारण की बघा, तुम्ही ज्या गोष्टीची वाट पाहत होता ती गोष्टी आता त्याची योग्य वेळ आलेली आहे. समाजामध्ये सुद्धा तुम्ही लोकप्रिय होणार आहात, त्याचबरोबर व्यवसायामध्ये सुद्धा नफा होणार आहे. आणि जे काही तुम्ही पुढचे कामांचे नियोजन केलेले आहे बघा, जे काही फ्युचर प्लॅनिंग्स करून ठेवलेले आहेत ते सुद्धा तुमची कामं मार्गी लागणार आहेत किंवा त्या कामामध्ये सुद्धा यश आहे, ते कामंसुद्धा तुमची निश्चित होणार आहेत. तर अशी काही माहिती होती कर्क राशींच्या लोकांसाठी. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये 3 राशी पाहिल्या, मकर रास, कर्क रास आणि मेष रास. या 3 राशींच्या लोकांसाठी जो हा 559 वर्षानंतर जो 7 नवपंचम योग तयार झाला आहे, हा योग या राशींच्या लोकांसाठी अतिशय शुभ असा हा योग आहे. या काळामध्ये त्यांची सर्व जी काही आतापर्यंत वाट पाहत होती तो योग आला आहे किंवा ती वेळ आली असं आपण म्हणू शकतो. तर अशी काही माहिती होती. जर माहिती आवडली असेल तर कृपया करून व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या नवीन माहितीसोबत. तोपर्यंत आपले असेच व्हिडिओ छान छान पाहत राहा.